नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? बिराजदास किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये ढाबा स्टाईल मटर पनीर बनवत आहोत. यासाठी लागणारे साहित्य आहे पनीर 1 वाटी, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो, 2 मध्यम आकाराचे कांदे, काजू, आलं, लसूण आणि 1 वाटी मटर. सर्वात प्रथम आपण गॅस चालू करूया. एका टोपमध्ये आपण मटर शिजवून घेऊया. आपण मटर पनीरची ग्रेव्ही तयार करून घेऊया. एका कढईमध्ये आपण तेल घेऊया. तेलामध्ये आपण कापून घेतलेले कांदे, टोमॅटो, आलं, लसूण टाकून घेतले. आता हे छान लालसर कलर येईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो आपला मऊसर होत आला आहे आणि त्याला कलरही छान येतो. टोमॅटो आपले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. ते आता आपण थोडंसं थंड होऊ द्यायचे. फ्राय केलेले कांदा व टोमॅटो आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. याच्यामध्ये आता भिजवलेले काजू मिक्स करूया. आता आपण हे बारीक करून घेणार आहोत. आपलं मिश्रण आता बारीक झालंय. याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकूया. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकूया. आता याच्यामध्ये आपण हळद, आणि काळा मसाला टाकणार आहोत. याच्यामध्ये आपण तयार केलेले मिश्रण टाकणार आहोत. आता याच्यामध्ये आता मीठ टाकूया. ग्रेव्हीमध्ये मीठ, काळा मसाला व मिरच पावडर यांचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार ठेवू शकता. मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपल्या ग्रेव्हीला मस्त असा लालसर कलर येतोय. आपल्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. आपली ग्रेव्ही आता तयार आहे. याच्यामध्ये आपण शिजवलेले मटर टाकणार आहोत. पनीरच्या ग्रेव्हीला छान असा कलर आला आहे आणि तरी सुद्धा आली आहे. याच्यामध्ये आपण कट केलेले पनीर मिक्स करूया. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करूया. आपण याच्यामध्ये पनीर मसाला घालणार आहोत. तुमच्याकडे जो असेल तो पनीर मसाला आपण वापरू शकतो. मस्त असं आपल्या भाजीला वास सुटलेला आहे. आता याच्यामध्ये आपण छान अशी कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे आपली ढाबा स्टाईल मटर पनीर मसाला भाजी तयार आहे. ते आपण एका डिशमध्ये सर्व करूया. अशा प्रकारे आपण ही भाजी एका डिशमध्ये सर्व करूया. अशा प्रकारे आपली ढाबा स्टाईल मटर पनीर मसाला तयार आहे. आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा आणि नवीन नवीन रेसिपी मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आमचे चॅनल शेअर करा. Thank you.